नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
सर्व व्यासपीठावरील अधिकारी आणि उपस्थित बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे इथं आलो तेव्हा आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सिनेमातलं गाणं लागलं होतं आणि फार आनंद झाला ते ऐकून आणि आनंद झाला तुम्हाला या ठिकाणी भेटून, तुमचा आशीर्वाद, तुमचं दर्शन या ठिकाणी घेण्याची संधी आम्हाला मिळाली. खरं म्हणजे आपण आज संत मुक्ताईच्या चरणी सगळेच वंदन करतो आणि आज मुक्ताई नगरच्या या पवित्र भूमीमध्ये तापी नदीवरील या पुलाच्या रूपाने विकासाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ तुमच्या या लोकप्रिय आमदाराने केलेला आहे. आणि चंद्रकांत पाटील या पुलासाठी खूप आग्रही होते. पंचवीस तीस किलोमीटरचा वळसा आपला वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, इंधन वाचणार आहे, अतिशय मुक्ताई नगर आणि रावेर जवळ येणार आहे. आणि मला वाटतं मागच्या वेळेस देखील आपण एका पुलाचं उद्घा भूमिपूजन केलं होतं, चोपडा, आणि त्याचं देखील भूमिपूजन आपण केलं. आता इथं या पुलासाठी पैशाचा विषय चंद्रकांत तुला माहित आहे, तू जे जे मागितलं ते ते या एकनाथ शिंदेने तुला दिलेलं आहे. त्यामुळे या दोन म्हणून सातत्याने मतदारसंघातल्या विकास कामांसाठी पाठपुरावा करणारा आमदार कसा असावा तर चंद्रकांत पाटील सारखा असावा. आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहात, एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला. मधल्या काळामध्ये जेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो त्या अनेक वेळा मला चंद्रकांत यायचा, गुलाबराव आणि आम्ही दोघं असायचो, आमच्याकडे यायचं, हा ही अडचण आहे, ती अडचण आहे. तेव्हा सरकार महाविकास आघाडीचं होतं, परंतु त्या परिस्थितीत देखील चंद्रकांतला खूप त्रास झाला, तरी सुद्धा चंद्रकांत कधी मागे हटला नाही, कधी संघर्ष केला आणि या संघर्षातून हे तुमचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून आता तर मी मुख्यमंत्री आहे, पालकमंत्री आपले गुलाबराव आहेत, बाकी सर्व लोक आपल्या सोबत आहेत. त्यामुळे या चंद्रकांत पाटील याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कामं झाली असतील, अनेक कामं होतील. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, हे सरकार सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. हे साहेब, आपलं सरकार आल्यानंतर बंद पडलेल्या योजना सगळ्या सुरू झाल्या. आम्ही जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतली त्यावेळेस पहिल्या कॅबिनेट पासून आजपर्यंत आपण जर पाहिलं तर शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, युवा, आपले ज्येष्ठ नागरिक या सर्वांसाठी आपण निर्णय घेतले. पहिल्या बैठकीत देखील सिंचनाच्या प्रकल्पांना मान्यता दिली. अडीच वर्षामध्ये एका प्रकल्पाला मान्यता आणि दीड वर्षात एकशे वीस प्रकल्पांना मान्यता. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की जे सरकार आपण स्थापन केलं, लोकांच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं, सर्वसामान्यांना अपेक्षित असलेलं सरकार आपण स्थापन केलं, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आपण स्थापन केलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार आपण स्थापन केलं. हजार रुपये आपण देण्याचा निर्णय घेतला, शेतकऱ्यांना आता बारा हजार रुपये वर्षाला मिळणार. माता भगिनी आपल्या इकडे आहे, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत झाली आहे ना. आता ताई म्हणते, माझी बहीण म्हणते आपल्या पतिराजाला तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात जाऊन बाजारात करून येते. हे सरकार तुमचं आहे, माता भगिनींचं आहे, ज्येष्ठांचं आहे. ज्येष्ठांना एस टी मध्ये सवलत देऊन टाकली. आज ज्येष्ठ नागरिकांच्या खिशात पैसे असो नसो, तालुक्याला जिल्ह्याला जायचं आहे, देवदर्शनाला जायचं आहे तर मोफत करून येतात. हे सरकार, हे सर्वसामान्यांचं सरकार. आणि मी देखील तुमच्यातलाच एका शेतकऱ्याचा मुलगा. शेतकऱ्याचा मुलगा का हेलिकॉप्टरने फिरू नये का? शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का? करारनामा आहे, सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हावं?
आज मी तुम्हाला सांगतो, मी आज मुख्यमंत्री म्हणून इथं बसलो, भाषण करतोय, पण उद्या तुमच्यातला जर एक माणूस, एक कार्यकर्ता काम करणारा उद्या येऊन इथं मुख्यमंत्री होऊन भाषण करू लागला, सगळ्यात जास्त आनंद मला होईल. मुख्यमंत्री बनण्यासाठी कुठंतरी त्यांनी सांगितलं की मी काय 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 दिलं नाही, काय कमी केलं. अरे तुम्ही देणारे कोण? तुम्ही तर घेणारे होता. देण्याची दानत कधीच तुमच्याकडे नव्हती. दुसऱ्याच्या खिशात हात घातल्याशिवाय तुमचा दिवस जात नव्हता. मुख्यमंत्री बने.
नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Malpur येथे श्री गजानन महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. नारायण सिंग रावल नगरामध्ये श्रींची प्राणप्रतिष्ठा होऊन विधिवत पूजा करण्यात आली. त्याप्रसंगी मालपूर दरबारगडाचे राजे दिग्पाल सिंगजी रावल, ॲडव्होकेट महावीर सिंग रावल यांच्या शुभ हस्ते मूर्तीपूजा करण्यात आली. त्यावेळी गावातील महिला भगिनींनी गजानन महाराजांचे अध्याय वाचून भक्तिमय गाणे म्हटले. मालपूर गाव हे काल जय गजानन महाराज हा नारा लगावत गजबजले. श्रींची स्थापना होऊन भाविकांना भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. भंडाऱ्यामध्ये पिठलं पोळी, ठेचा, मसाले भात, बुंदी याचा मेनू देण्यात आला होता. याचा आढावा घेतला आहे आमचे मालपूर प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांनी. चला तर पाहूया यांनी टिपलेले दृश्य.
आपल्या या मालपूर पुण्यभूमीमध्ये श्री गजानन महाराज हे विराजमान झालेले आहेत आणि त्यांच्या या कार्यक्रमामध्ये आज आपल्या मालपूर नगरीतील सर्व भाविकांनी मोठ्या भक्तीने, श्रद्धेने, महिलांनीसुद्धा स्वयंसेविका काम केलेत. या बाबतीमध्ये आपले दोन शब्द व्यक्त करा.
आमच्या या मालपूर नगरीत श्री कैलासवासी नारायणसिंहजी राऊत नगर इथे अ, श्री गजानन महाराज माऊली यांचे अ, प्राणप्रतिष्ठा स्थापित झाले. तसेच अ, होम हवन, आरती, पूजा, तसेच अ, गजानन महाराजांच्या एकवीस अध्यायाच्या पारायण झालं. नंतर आरती झाली, महाप्रसाद झाला. महाप्रसादात अ, मसाले भात, बुंदी, अ, बेसन पीठ, पिठलं भाकर आणि ठेचा इत्यादी हे भोजनासाठी पदार्थ होते. तरी गावातील सर्व भावी भक्तांनी या मरा- महाप्रसादाचा लाभ घेत घेतला. गण गण गणात होते. जय गजानन.
जय गजानन.